हरिद्रद्रव्याणि समर्पयामि, कुंकुमानि समर्पयामि. मंगलमूर्ति महागणाधिपतये नमः. नमस्ते महा रिद्धिदेवे नमः, रिद्धिदेवे नमः, सिद्धिदेवे नमः, शुभाय नमः, लाभाय नमः, मूर्ति महागणाधिपतये नमः. नूतन द्रव्याणि समर्पयामि, कुंकुमानि समर्पयामि. इच्छितमनोरथ सिद्ध्यर्थं सिद्ध्यर्थं गणेशार्पणमस्तु. दोघी जण हात लावा दोघांनी मिळून. ये मंगलमूर्ती महागणपती देवता.
विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते. नमस्ते ब्रह्मरूपाय रुद्ररूपाय ते नमः. नमस्तुभ्यं विनायक लंबोदर नमस्तुभ्यं वरदं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपते नमः. नमस्कारं समर्पयामि. तांदूळामध्ये पाणी. ओम शो नाम देवेन भगवान अनंत देवताभ्यो नमः. ध्यायामि, आवाहयामि, आसनं समर्पयामि. हळदी कुंकू वैष्णव.
आमचे गणपतीचे परम भक्त राव कुटुंबीय, या राव कुटुंबियांच्या वतीनं आज व्यंकटेश राव यांच्या शुभ हस्ते तीन किलो सोन्याचं उपरणं देवाला रत्नजडीत अर्पण करण्यात आलं. हे जे राव कुटुंब जे आहे, मग त्या त्यांच्या मातोश्री असतील, त्यांचे पिताजी असतील, त्यांच्या भगिनी असतील अनुराधाताई देसाई, त्यांचे दुसरे भाऊ असतील, हे लहानपणापासून या गणपतीला कायम येत असतात. दर शनिवारी बालाजीराव येतात स्वतः. त्यांच्या गणपती बाप्पाबद्दलची जी त्यांची श्रद्धा जी आहे, त्या श्रद्धेतनं त्यांनी देवाला बऱ्याच प्रकारचे अलंकार हे वाहिलेले आहेत. यंदाच्या वर्षी त्यांनी पाडव्याच्या निमित्तानं हा तीन किलो सोन्याचं हिरेजडीत असणारं हे जे उपरणं आहे, हे आत्ताच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अर्पण केलेलं आहे. त्यांना गणराया खूप यश देवो, त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना यश देवो, एवढी या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो.